मुरंबी आश्रम शाळेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मुरंबी येथील शासकीय माध्यमिक आश्रम शाळेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात अध्यक्ष शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती शीतल खंडे यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेच्या पूजनानं करण्यात आली. तसंच इयत्ता 9वीच्या विद्यार्थिनी स्वागत गीत सादर करून प्रमुख पाहुणे यांचं स्वागत केलं. नंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे पोवाडे ऐकवण्यात आले. नंतर शाळेच्या विद्यार्थिनी अस्मिता बरफ, विजय राऊत यांनी भाषणात सहभाग घेतला. यावेळी शाळेचे शिक्षक प्रदीप शिंदे, दशरथ वडाळा तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष शीतल खंडे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक यांच्या जीवनावर आधारित मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं आणि विशाल पांडे, अजय पानगे यांनी फलक लेखन करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कृष्णा कोंगील, रोहित किरकिरे या विद्यार्थ्यांनी केलं, तर माध्यमिक शिक्षक संजय भोये यांनी आभार प्रदर्शन केलं. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीराज अतिलकर, अधीक्षक प्रभाकर शिंदे, अधीक्षका श्रीमती विद्या पाहुणे, पदवीधर शिक्षक सुहास डोंगरे, दौलत लहारे, सुभाष अस्वले, दिगंबर महाले, हेमलता गोरे, कृष्णा बजकर तसेच मोठ्या विद्यार्थी उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.